नानाभाऊ पटोले, आदरणीय बाळासाहेब थोरात, आदरणीय जितेंद्र आप्पा ठाकूर, आदरणीय सर्वच आपले ज्येष्ठ नेते, या सर्वांच्या साक्षीने आपले युवा नेते रोहितदादा पवार, माजी मंत्री तथा युवा नेते आदित्यजी ठाकरे यांच्या सोबत काम करताना साहेबांनी सांगितलं की या विक्रमगड मतदारसंघाची जबाबदारी घेण्याबरोबरच ज्या वेळेला आपले पक्ष फुटले, ज्या वेळेला आपली चिन्ह चोरली, आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय जयंत पाटील साहेबांनी, आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी त्या ठिकाणी संपूर्ण राज्यातल्या सात जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे दिली. आणि त्यामुळं या आपल्या भागाची राखण करत असताना सुद्धा त्याही जिल्ह्यामधला आपला पक्ष, आपली महाविकास आघाडी वाढली पाहिजे, तिथं आपले लोक थांबून राहिले पाहिजेत, या गद्दारांच्या गद्दारीला बळी न पडता आपला पक्ष, आपला विचार हे शाबूत ठेवलं पाहिजे. यासाठी मागच्या काही महिन्यामध्ये, मागच्या दोन वर्षामध्ये त्या ठिकाणी मला अनेक जिल्ह्यामध्ये जावं लागलं. परंतु जेव्हा सरकार आपलं होतं, मी तुम्हाला थोडासा घटनाक्रम सांगून थांबणार आहे. आपण मला आमदार केलं तो दिवस होता चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस. सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकोणावीसला आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्रीपदी उद्धव साहेबांनी शपथ घेतली. तीन जानेवारीला सरकार स्थापन झालं आणि सात जानेवारीला, तीन डिसेंबरला सरकार स्थापन झालं आणि सात जानेवारीला आपल्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुका होत्या. मी नागपूरच्या अधिवेशनाला गेलो होतो, पहिलं अधिवेशन होतं, परंतु अचानकपणे अधिवेशन लागल्यानंतर निवडणूक लागली जिल्हा परिषदेची आणि ताबडतोब झेडपीच्या पंचायत समितीच्या उमेदवारांचे फॉर्म भरण्यासाठी मी अधिवेशन सोडून परत आलो. दोन महिने झाले, झेडपीची निवडणूक झाली, निकाल लागला. आपल्या पक्षाच्या शिवसेनेचा अध्यक्ष, इथल्या एका संघटनेचा उपाध्यक्ष आपण या पालघर जिल्ह्यामध्ये केला आणि तो महिना होता मार्च महिना. साधारणतः तेरा चौदा मार्चला ह्या निवडी झाल्या. आपण सगळ्यांनी जल्लोष केला आणि त्यानंतर बावीस मार्च दोन हजार वीसला पहिला लॉकडाऊन लागला. तो सात महिने होता. मार्चचा बावीस मार्च म्हणजे तो मार्च महिना गेला. एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, सात महिने पहिले आपले गेले. त्यानंतर दिवाळी आली होती. ते वर्ष कसं बसं आपलं कोरोनाच्या छायेखाली गेलं. दुसरं वर्ष दोन हजार एकवीस आलं. सतरा एप्रिल दोन हजार एकवीसला दुसरा लॉकडाऊन लागला. तो पाच महिने होता. एप्रिल महिना गेला, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर तो सुद्धा पाच महिने होता. त्यानंतर कोरोनाचा काळ थोडासा संपला. ग्रामपंचायतच्या निवडणुका होत्या, आपण सगळे मिळून त्याला सामोरे गेलो. त्यामध्ये आपले दोन तीन महिने गेले. अडीच वर्षातल्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमधले आपले दोन वर्ष कोरोनामध्ये गेले. शेवटचे सहा सात महिने जे माझ्या हातामध्ये मिळाले त्या सहा सात महिन्यामध्ये भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही दिलेला आमदारकीच्या पदाच्या अधिकाराने या विक्रमगड मतदारसंघातला पहिला रस्ता आपण मंजूर केला, तो होता विक्रमगड मनोर विक्रमगड जव्हार आणि मोखाडा. हा सत्याहत्तर कोटीचा रस्ता होता. तो आधीच्या काळामधल्या मंत्र्यांना करता आला नव्हता, तो तुमच्या आमदाराने फक्त दीड वर्षामध्ये केला. साखरेचा पूल मी नेहमी सांगतो की तो पूल राहिला होता. मी विक्रमगडच्या लोकांना आश्वासन दिलं होतं, मला आमदार करा, मी तीन महिन्यात पूर्ण करीन. मी दोन महिन्यात पूर्ण केला साखरेचा पूल. विक्रमगडवासियांना माहिती आहे. या जव्हार मोखाडामध्ये कित्येक वर्ष स्वातंत्र्याच्या काळापासून तहसीलदार आपले प्रांत हे त्या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये बसत होते. सात सात कोटीच्या इमारती मंजूर केल्या, जव्हारला केल्या, मोखाड्याला केली, बांधल्या, लोकांच्या सेवेमध्ये अर्पण केल्या. विक्रमगडच्या तहसीलदार करायची इमारत मंजूर आहे सात कोटीची. इथंच बाजूला दिवेकरवाडीच्या समोर खान नाक्यावर त्याची जागा या जयंत पाटील साहेबांनी आपल्याला दिलेली आहे. देहेरच्या प्रकल्पाची प्रकल्पाची पाच एकर जागा ही विक्रमगडचं तहसील कार्यालय, विक्रमगडचं पोलीस स्टेशन आणि बारा कोटीचं विक्रमगडचं बस स्थानक जे मंजूर आहे ते बांधण्यासाठी जागा जयंत पाटील साहेबांनी मला सगळ्यात उपलब्ध करून दिली मंत्रिपदाच्या काळामध्ये, हे मंजूर आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी सांगतोय. सर्व आश्रमशाळा या मतदारसंघातल्या आपण मंजूर केल्या, बांधकामं सुरू आहेत. या जिल्ह्या तालुक्यातली भोपोली असेल, सास असेल, कारेगाव असेल, बसुंडा असेल, हिरवेचं मुला मुलींचं वसतिगृह असेल, घाणवळची शाळा असेल, या सगळ्या आश्रमशाळा ज्याच्या काही इमारती बाकी होत्या, काही ज्या झाल्याच नव्हत्या, एकशे शहाऐंशी कोटीच्या आश्रमशाळेच्या इमारती आपण सगळ्या एकही शिल्लक सोडली नाही. मुला मुलींचं वसतिगृह जव्हारला, मोखाड्याला, विक्रमगडला आपण त्या ठिकाणी मंजूर केलंय. मोखाड्याचं सुद्धा बस स्टँड मंजूर आहे. जव्हारला दोनशे खाटांचा ब्याण्णव कोटीचा दवाखाना मंजूर आपण जिल्हा रुग्णालय केला. आज आपल्याला माहिती आहे की आपल्या भागातला पेशंट जर सिरियस झाला तर विक्रमगडच्या लोकांना सिल्वासला जावं लागतं, भिवंडीला जावं लागतं, इकडं लांब मुंबईला जावं लागतं, जव्हारच्या लोकांना नाशिकला जावं लागतं, मोखाड्याच्या काही लोकांना घोटीला जावं लागतं. भावांनो आणि बहिणींनो, आपल्या आशीर्वादाने उद्धव साहेबांच्या काळामध्ये हा दवाखाना आपण मंजूर केला. की भारतीय जनता पार्टीवाले जेव्हा सरकार आलं ते सांगायचे विनवळला बांधू. आता विनवळ कुठं आहे, जव्हार कुठं आहे? परंतु तो दवाखाना आता आपण काळी काळी धोरण जे आपलं आहे या रस्त्यावर आहे त्या ठिकाणी तो बांधणार आहोत. उद्धव साहेबांच्याच आपल्या सरकारच्या काळामध्ये मंजूर केलेलं मेडिकल कॉलेज, शासकीय महाविद्यालय हे गिरीश महाजन नावाच्या मंत्री साहेबांनी त्या ठिकाणी पालघरला घोषित केलं सरकार आल्यानंतर. ते वैद्यकीय महाविद्यालय आपलं सरकार आल्यानंतर जव्हारलाच आपल्याला करायचं आहे, हा निर्धार आपण या ठिकाणी या निमित्ताने करूया. ते आपल्या हक्कांचं आहे. रोजगार हमीच्या कामाच्या माध्यमातून या मतदारसंघातल्या माझ्या गाव खेड्यातल्या पाड्यातल्या वाडी वस्तीतल्या माझ्या आईला, काकाला, मामाला, मावशीला तिच्या हाताला गावातच काम देण्याचं, रोजगार हमीचं काम देण्याचं काम या मागच्या काळामध्ये मी केलं. महाराष्ट्र विधानमंडळाच्या रोजगार हमीचे मी आमदार म्हणून सदस्य आहे.
यावर्षी जवळपास एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये चा पगार आपण आपल्या या भागातील जनतेच्या हातामध्ये दिला आणि सरकार कोणाचंही असलं तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या रोजगार हमीच्या कामामध्ये आपला विक्रमगड मतदारसंघ हा महाराष्ट्रामध्ये पहिला आणण्याचं काम हे तुमच्या आमदारांनी केलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये ॲम्ब्युलन्स मिळत नव्हत्या, त्या ठिकाणी अनेक अडचणी यायच्या. पहिल्या आपल्या जेवढ्या पंचायत समिती, जेवढ्या पी एस सी आपल्या आहेत त्या सगळ्या पी एस सींना आपण ॲम्ब्युलन्स दिल्या. सगळे ग्रामीण रुग्णालय जव्हारचं, मोखाड्याचं, विक्रमगडचं त्यांना आपण ॲम्ब्युलन्स दिल्या. भावांनो आणि बहिणींनो, पहिल्या बारा, नंतर अठरा, नंतर सहा, अठरा, आता परत बारा घेतलेल्या आहेत. त्या या निवडणुकीच्या कामामुळे थांबल्या. अशा तीस ॲम्ब्युलन्स आपण या मतदारसंघासाठी घेतल्या. भारतामध्ये तीस ॲम्ब्युलन्स घेणारा मी तुमचा पहिला विक्रमगडचा आमदार आहे, पहिला आहे, कुणी दिलेलं नाही. याचं कारण सांगतो की आपल्या भागामध्ये वाहन मिळालं नाही, वेळेवर एखाद्या माझ्या भगिनीला गाडी मिळाली नाही म्हणून अनेक जीव आपण गमावलेले आहेत. साप चावला, कुठे काही घटना घडली तर अनेक आपली बालकं दगावलेली आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आमदार निधीमधून हा निर्णय मी ॲम्ब्युलन्स घेण्याचा घेतला. काही महाभाग सांगतात की आमदाराने त्या ॲम्ब्युलन्समध्ये कमिशन खाल्लं. अरे तुम्ही जर घोषणा केली होती आमदाराने म्हणे बारा घेतल्या, आपण म्हणे चोवीस घेऊ, किती आले त्याची माहिती घ्यावी लागेल. परंतु त्यांना एक सांगू इच्छितो, त्यांचं शिक्षण जर त्यांचं कमी आहे, त्यांना एक सांगू इच्छितो की सरकारी सरकारी वाहन खरेदी ही शासनाच्या जेम पोर्टलवर होते, त्याचे पैसे कोणाच्या हातामध्ये जात नाही आणि ॲम्ब्युलन्सला टॅक्स नाही, त्यामुळे त्याचे पैसे थेट त्या कंपनीच्या खात्यामध्ये जातात. ज्यांनी या ठिकाणी अनेक मोठ्या हुद्द्यांवर आपल्या पक्षामुळे काम केलं, आपण त्यांना निवडून दिलं, आपण त्यांना पदं दिली, तेच मात्र या ठिकाणी असे खोटे धांदांत आरोप जेव्हा आपल्यावर करतात त्यावेळेला त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. त्यांच्या आधीच्या काळामध्ये.